आमदार भरतशेठ गोगावले यांनी सपत्नीक बजावला मतदानाचा हक्क. खरवली मतदान केंद्रावर आमदार गोगावले आणि माजी जिल्हा परिषद सदस्या सुषमाताई गोगावले यांनी बजावला मतदानाचा हक्क. आम्ही प्रथमच घड्याळाच्या चिन्हावर मतदान केलंय. आम्हाला खात्री आहे सुनील तटकरे प्रचंड मताधिक्याने निवडून येतील. 2 लाखांच्या फरकाने निवडून येतील. त्यात महाड मतदारसंघामध्ये 30 ते 35 हजाराचं लीड मिळेल. आमदार भरतशेठ गोगावले यांनी व्यक्त केला विश्वास आणि सदस्या सौ सुषमाताई गोगावले यांनी केलं खरवली मतदान केंद्रावर मतदान. आज 32 रायगड लोकसभा मतदारसंघात मतदान सुरू आहे. लोकसभेच्या तिसऱ्या टप्प्याचं मतदान पार पडतंय. शिवसेना उपनेते दत्ता पक्षप्रतोद महाड पोलादपूरचे मानगावचे आमदार भरतशेठ गोगावले यांनी आपल्या मतदारसंघात खरवली येथे मतदानाला जाऊन सपत्नीक मतदानाचा हक्क बजावला. यावेळी बोलत असताना आमदार भरतशेठ गोगावले यांनी आपण प्रथमच घड्याळाच्या चिन्हावर समोरचं बटन दाबून महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे यांना मतदान केलं असून सुनील तटकरे हे प्रचंड बहुमताने निवडून येतील असं सांगत जवळपास 2 लाखांच्या फरकाने सुनील तटकरे यांचा विजय होईल असं सांगत महाड मतदारसंघामध्ये सुनील तटकरे यांना 30 ते 35 हजार लीड मिळेल आणि महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे भरघोस मताने निवडून येतील असा दृढ विश्वास आमदार भरतशेठ गोगावले यांनी मतदान केल्यानंतर माध्यमांशी बोलताना व्यक्त केला. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
आम्ही आज प्रथमच एवढ्या वर्षानंतर घड्याळ या चिन्हासमोरचं बटन दाबून महायुतीचे उमेदवार सन्माननीय सुनील तटकरे साहेबांना आम्ही मतदान केलेलं आहे आणि आम्हाला खात्री आहे की आम्ही हे केलेलं मतदान वाया जाणार नाही. आमचे उमेदवार महायुतीचे सुनील तटकरे हे प्रचंड बहुमताने निवडून येतील अशी आम्हाला खात्री आहे. त्याप्रमाणे आमचे कार्यकर्ते अहोरात्र दिवसरात्र मेहनत करत आहेत आणि त्याचं फळ मिळेल अशी आम्हाला खात्री आहे. आमचं टार्गेट आहे की 2 लाखाच्या फरकाने ते निवडून यावे आणि 30 ते 35 हजाराचा लीड हा महाड विधानसभामधलं असणार आहे, हे मी तुम्हाला खात्रीशीर सांगू इच्छितो.